मविप्र संचलित कर्मवीर रावसाहेब थोरात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, मौजे सुकेणे, तालुका निफाड विद्यालयात थोर महिला सुधारक व शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्राचार्य रायभान दवंगे होते. या दिनाचे औचित्य साधून सरपंच सुरेखा चव्हाण, ग्रामपंचायत सदस्या सुनीता मोगल, इंदुबाई रहाणे, निकिता मोगल, विमल मोगल, ॲडव्होकेट निर्मला अरिंगळे यांच्यासह विद्यालयातील सर्व महिला शिक्षकांचा शालेय प्रशासनाच्या वतीने सत्कार करण्यात आला. सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन प्राचार्य दवंगे, सरपंच सुरेखा चव्हाण, सुनीता मोगल, निकिता मोगल, विमल मोगल, इंदुबाई रहाणे, ॲडव्होकेट निर्मला अरिंगळे, उपमुख्याध्यापक अनिल परदेशी, पर्यवेक्षक नितीन भामरे आदींच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनी अश्विनी भंडारे, कुमारी त्रिवेणी रहाणे, शिक्षिका वैशाली करंजे, सरपंच सुरेखा चव्हाण, ॲडव्होकेट निर्मला अरिंगळे, प्राचार्य दवंगे यांनी सावित्रीबाई फुले यांचं जीवनकार्य व शैक्षणिक कार्य याविषयी माहिती करून दिली. सूत्रसंचालन वैष्णवी भंडारे हिने केले, तर आभार वैशाली जाधव यांनी मानले आहेत. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.